नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा. आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्याकडचं ज्वेलरी कलेक्शन. तर माझा पूर्णपणे मी सगळं माझ्याकडे काय काय आहे, कसं आहे, फक्त ज्याची लिंक मी पाठवू शकते ते मी सांगेलच तुम्हाला. आणि जे मला काही गिफ्ट केलेत, काही माझ्या मावशीने गिफ्ट केलं आहे, काही माझ्या आईने गिफ्ट केलेलं आहे. सर्वात जास्त तर माझ्या मावशीने, आईनेच गिफ्ट केलेले आहेत आणि काही काही मी मागवलेले पण आहेत, कारण मी याआधी ऑनलाईन बिझनेस करत होते ज्वेलरीचा, त्यामुळे ते मी सर्वात पहिले माझ्यासाठी मागवायचे, मग ते विकायचे. असं विकायचे म्हणजे ऑनलाईन विकायचे. तर असं काय आहे. तर त्यासाठी तुम्ही माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, स्किप न करता. त्यासाठी सर्वात पहिले लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. Okay, let's get started. सर्वात पहिले मी तुम्हाला आता माझं एक नेकलेस दाखवते जो मला खूप आवडतो. हे बघा. हे बघा, याला मस्तपैकी असे स्टोन आहेत. हे इतकं सुंदर आहे. मी हे ना मिशोवरून मागवलेलं आहे. तर हे बघा, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हा मी मिशोवरून मागवला होता. याचं पण मी लिंक तुम्हाला देते मी, अवेलेबल असेल तर तुम्हाला नक्की मिळेल. तर हे बघा, आणि प्राईस पण आता मला काय आठवत नाही आहे, पण मी तुम्हाला जस्ट कलेक्शन म्हणून दाखवते आहे. तर बघा, तुम्हाला जर पाहिजे असेल तर याची लिंकसुद्धा देईल. नाही, त्यावर हा मांग टीका आहे. बघा असा तुम्हाला मी वेअर करून दाखवते. हे बघा, हे अशा पद्धतीने असं सुंदर दिसतं. आणि तुम्ही याच्या खाली अजून तुम्हाला वाटेल तर मोठाही घालू शकता. मोठा मिळतो, पण एक मी हा माझ्या बहिणीला दिला याच्यावर खालचा मोठा आणि कानातले, आणि याचे कानातले मी याच्यात ठेवलेत, कानातल्याच्या याच्यामध्ये तुम्हाला दाखवते, ते सुद्धा दाखवते. हे बघा. ओके, आता मी दाखवते तुम्हाला दुसरं. हे बघा, आता हे एक आहे, तुम्हाला दाखवते तुम्हाला काढून. हे बघा, एकदम सुंदर आहे हे. डाळिंबी कलरचे त्याच्यामध्ये स्टोन आहेत. हे पण हे माझ्या मावशीने मला गिफ्ट केलेलं आहे. हे बघा, तुम्हाला हे पण वेअर करून दाखवते. हे बघा, हे अशा प्रकारे गळ्यामध्ये दिसतं आणि हे त्याच्यावरचे कानातले दिसत असेल तर बघा, दाखवते. खूप सुंदर असं मस्त छान वर्क आहे ह्याच्यावर. डाळिंबी कलरचे स्टोन आहेत, तर खूप सुंदर आहे हे पण. हे पण माझ्या मावशीने मला गिफ्ट केलेलं आहे. अजून एक पुढचं दाखवते.
हा अजून एक, हे बघा किती सुंदर आहे बघा. ह्याच्यावर लक्ष्मीचं आहे, लक्ष्मीची मूर्ती याच्यावर, खूप सुंदर आहे हे. ह्याच्यावर सुद्धा कानातले आहेत, मी तुम्हाला वेअर करून दाखवते. हे बघा, हे इथं असं दिसतं सुंदर गळ्यात घातलं, इतकं सुंदर आणि नाजूक आहे हे. हे पण तुम्ही तुम्हाला पाहिजे तसं ॲडजस्ट करू शकता. हे एवढं पण वर होऊ शकतं. मी थोडं खाली घातलं. हे बघा, ह्याच्यावरची कानातले पण तुम्ही बघा, लक्ष्मीचेच आहे, मस्त आहे एकदम नाजूक. हे पण मला गिफ्टच मिळालेलं आहे. याची कारण मी तुम्हाला यासाठी सांगते, कारण मी तुम्हाला याची लिंक नाही देऊ शकत. जर तुम्हाला हवी असेल तर मी तिच्याकडून, माझ्या मावशीकडून विचारून तुम्हाला सांगेल. पण हे खूप जुनं आहे, म्हणजे खूप दिवस झाले याला तसे, त्याच्यामुळे तिला पण लक्षात आहे का नाही, तिने कुठून मागवलं हे माहीत नाही, पण जरी विचारून बघेल मी तिला. हा आपला I think पाचवा सेट आहे, मी तुम्हाला दाखवते, पुढचं सुद्धा दाखवते. हा तुम्हाला जरा जवळून दाखवते, गळ्यात दिसलं नसेल. हे बघा, हे बघा इतकं सुंदर आहे एकदम. हे असे मोती आहेत त्याला आणि ॲडजस्टेबल आहे, अशी चेन त्याला ॲडजस्टेबल आहे. तुम्हाला पाहिजे तेवढं कमी, पाहिजे तेवढं जास्त तुम्ही करू शकता. आणि पुढचा सेट दाखवते. हा आहे टेम्पलमधला चोकर आहे. याच्यावरचे कानातले एक मिनटं तुम्हाला सांगते. हे बघा, हा आहे, हा चोकर आहे. हा असा दिसत आहे. हे बघा, आपण मस्त खडे, डाळिंबी कलरचे खडे पण आहेत, व्हाईट कलरचे पण खडे आहेत. सुंदर दिसतो हा पण गळ्यात घातल्यावर. आणि त्याच्यावरचे हे कानातले, हे बघा एकदम नाजूक कानातले.
हे बघा, हा असा दिसतो गळ्यामध्ये. याच्यावर तुम्ही मोठं मंगळसूत्र आणि हा एक सेट घातला की खूप सुंदर दिसतं आणि सिम्पल पण दिसतं. आपण सिम्पल साडीवर हे आपण तुम्ही घालू शकता. हे बघा, हे बघा, हा आहे मोत्याचा चोकर. हा पण खूपच सुंदर दिसतो. अशा नऊवारी वगैरे तुम्ही त्याच्यावर घालू शकता. हा पण खूप सुंदर आहे बघा. मोराची डिझाईन आहे त्याच्यावर. इथे हे मोर आहे, असा दिसेल तुम्हाला. हे बघा, समोरून दिसतो पण कॅमेऱ्यातून दिसत नाही आहे तो नीट. असा हे बघा, साईडने दिसेल. तर हा आहे असा, हा असा दिसतो गळ्यामध्ये. थांबा, तुम्हाला दाखवतेच घालून. हा अशा प्रकारे दिसतो. त्यावरचे कानातले मला माहीत नाही, पण मी सगळ्या सेटवरचे कानातले एकत्र करून ठेवले, पण मी हे घालते त्याच्यावर कानात. हे बघा, हे कोणते पण तुम्ही मोत्याचे घालू शकता, खूप सुंदर दिसतात. हे बघा, मला जास्त करून ना माझ्या चेहऱ्याला मोठे कानातले सूट होतात. मी जास्त लहान नाही घालत, पण आजकाल मी घालायला सुरुवात केली आहे. हे बघा, खूप सुंदर दिसतं. हे सुद्धा तुम्ही सिंपल साडीवर घालू शकता. आता मी तुम्हाला दाखवते ठुशी, जी मी मागवली होती आरव आर्ट्समधून. जेव्हा मी ते त्यांचं करत होते सेल, तेव्हा मी ती घेतली होती. हे बघा, खूप सुंदर. याला लफ्फा ठुशी असं म्हणतात, लफ्फा. हे बघा, खूप सुंदर आहे. मला खूप आवडते ही. आणि मला ना असं तुम्हाला सांगते, मला ना असं जाड जाड नेकलेस वगैरे असं मोठं घालायला आवडतं आणि मला ते शोभतंसुद्धा. मला असं मी नाजूक घातलं तर ते चांगलं दिसत नाही मला. हे बघा, ह्याच्यावर कानातले वगैरे काही नाही आहे, पण याच्यावर तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही कानातले घालू शकता. एक तर झुबे असतात तसे घालायचे आणि नाहीतर हे घालायचे. हे मी घेतलेलं आहे. हे ना नऊवारी साडीवर वगैरे छान दिसतं आणि आपल्या नॉर्मल साडीवर पण छान दिसतं. इरकल वगैरे तुम्ही घातली कधी तर त्याच्यावर खूप सुंदर दिसेल हे. हे मला खूप आवडतं, सर्वात आवडतं आहे माझं हे. हे मी मागवलं होतं आरवमधून, आरव आर्ट्समधून. आता तुम्हाला दाखवते.
मी इकडूनच असा लोकल म्हणजे माझ्या इथूनच घेतलेला होता मार्केटमधून, मेन रोडवरून. जे नाशिकमध्ये राहतात त्यांना माहीत असेल. माझ्या आईने मला घेतला होता हा. तुम्हाला सांगायचं म्हणजे माझ्यापेक्षा माझ्या आई आणि मावशी खूप हौशी आहे. ते माझी मावशी तिच्या मुलीलाही करते, तिच्याबरोबर आम्हालाही करते दोघींना. तर आईचं पण असंच आहे, कुठे गेली की पहिले माझ्यासाठी किंवा माझ्या बहिणीसाठी असं बघत असते. तर हा पण माझ्या आईने मला घेतलेला आहे. ह्याला बकुळी हार आहे, हा बकुळी हार असं जाडमधलाच आहे हा. हा नुसता एक जरी घातला तुम्ही तरी पुरे. हे बघा, याच्यावर सुद्धा कानातले आहेत. तर हा पण एक हार आहे, हा माझ्या आईने घेतलेला आहे मला मेन रोडवरून. मी तुम्हाला जस्ट कलेक्शन म्हणून दाखवतीये. आता याच्या लिंक वगैरे आता मला वाटलं असं तुम्हाला दाखवावं, मला माझ्याकडे काय काय आहेत ज्वेलरी, त्यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ केलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही प्लीज <laughs> काही काहीच्या तर लिंक नाही माझ्याकडे, तर जे आरवमधून वगैरे जर तुम्ही घेऊ शकता ते अजून तर आहेच, तर तुम्ही ते कुठेही त्यांना विचारू शकता तुम्ही, जे आरवमधून किंवा जयश्री वगैरे असं जयश्री कलेक्शन वगैरे तुम्हाला माहितीच असेल, जे ऑनलाईन खूप चालतं, त्यांच्याकडून जे असतील ते मी तुम्हाला दाखवते मी घेतलेले. हे बघा, हे याच्यावरचं कानातलं आहे. आणि मला तुम्ही प्लीज कळवा की माझा कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं मला सांगा. ज्याचं ज्याचं मी तुम्हाला लिंक देणं मला शक्य आहे त्याचं मी तुम्हाला लिंक नक्की देईल लिंक, त्याच्यामुळे तुम्ही नक्की देईल. तर हे असं दिसतं, हे तुम्ही घागऱ्यावर वगैरे घालू शकता, साडीवर सुद्धा घालू शकता, पण हे घागऱ्यावर सुद्धा खूप छान दिसतं. हे बघा, छान एकदम सिंपल आणि सोबर. नुसतं एवढं घातलं आणि छोटं मंगळसूत्र घातलं तरी छान, किंवा एवढं घातलं मोठं मंगळसूत्र जरी तुम्ही घातलं तरी छान दिसेल. मोठं घाला पण नाजूक घाला याच्यावर, कारण हे ऑलरेडी जरासं जाड आहे त्यामुळे. आता पुढचं दाखवते. आता अजून एक हे बघा, खूप सुंदर आहे. ह्याच्यावर सुद्धा लक्ष्मीचं चित्र आहे, मूर्ती आहे छोटी, खूप सुंदर आहे हे पण. हे आहे सांगते तुम्हाला, तामिळनाडू वगैरे या साईडचे ते दागिने आहेत. हे मी जेव्हा ऑनलाईन बिझनेस करायचे तेव्हा माझ्याकडे होते. अजूनसुद्धा मी त्या ग्रुपला कनेक्टेड आहे, तर तेव्हा मी हे मागवलेलं होतं. याच्यावर ना मी हे कानातले घालते. आता मी तुम्हाला दाखवत नाही घालून सगळं, पण हे बघा हे त्याच्यावर मी घालते. याचे I think ना मी सगळे एकत्र करून ठेवले, सगळ्या ज्वेलरी, सगळ्या गळ्यातल्याचे, कानातले वगैरे सगळं असं एकत्र आणि ज्वेलरी वेगळी असं ठेवलं आहे मी. त्याच्यामुळे ते थोडंसं सापडत नाही आहे, पण मी जे वापरते ते मी तुम्हाला दाखवलं. हे बघा, ते तुम्हाला जस्ट असंच दाखवते वरूनच घालून. हे बघा, हे गळ्यात घातल्यावर खूप सुंदर दिसतं. हे पण टेम्पलमध्येच आहे. आता पुढचं दाखवते तुम्हाला. हा एक हार आहे. हा मी घेतला होता मेन रोडवरून. मी गेले होते घ्यायला, कारण कधी पण मला असं वाटलं ना तर मी घेत असते. मला पण ज्वेलरीची खूप आवड आहे, सगळं केलं आहे, पण आता काय आहे मुलांमुळे ना असं एवढं मोठं घालायचं आणि ते सहन होत नाही आता आजकाल. फक्त आता लहान आहे अन्मय तोपर्यंत तो कधी, कारण तो अजूनही माझ्या कडेवर येतो, त्याच्यामुळे हे असं एवढ्या जड ज्वेलरी घालायची इच्छा होत नाही. तर मी घालेल नंतर, आता तो जसा मोठा होईल तसं मग मला काही प्रॉब्लेम नाही. तेव्हा मी हे सगळे हे बघा खूप काय काय घेऊन ठेवलेलं आहे मी. हे बघा, हा मेन रोडवरून घेतलेला आहे. याच्यावर कानातले नाही आहेत. आता हा एक आहे 1 ग्रॅम गोल्डचा आहे, जो माझ्या मिस्टरांनी मला गिफ्ट केला होता पहिल्या ॲनिव्हर्सरीला. त्याच्यावर मंगळसूत्र पण घेतलं होतं, पण ते जरा एवढं काय मी पॉलिश करून आणलं नाही परत. हे बघा, हिची पॉलिश जशीच्या तशीच आहे अजून, ते वापरलं त्याच्यामुळे त्याची पॉलिश गेली आहे. तर हे आहे 1 ग्रॅम गोल्डचं नेकलेस, सुंदर आहे, हे पण छान दिसतं. हे बघा, याच्यावर तुम्ही गोल्डचे झुबे वगैरे घालू शकता. हे बघा, हा आहे माझा कोल्हापुरी साज. तुम्हाला दाखवते एक मिनटं, एकच मिनटं.
हा सुद्धा मी मागवला होता आरववरून, आरव आर्ट्समधून. आरव सॅक म्हणून पण आहे, त्यांच्याकडून पण मागवते मी. हे बघा, खूप सुंदर आहे, दिसतं पण खूप सुंदर गळ्यामध्ये. आता हे जेव्हा मी नऊवारी वगैरे नेसेल, जेव्हा हे घालेल तेव्हा मी तुम्हाला दाखवेल. आता ना माझं बाळ झोपलं आहे तोपर्यंत मी करून घेते. जर तो उठला ना मग तेव्हा तुम्हाला काय मी दाखवू शकणार नाही, कारण तो मध्ये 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 करेल, हे उचक ते उचक ते उचक असं चालू असतं त्याचं. आता त्याच्यावरचाच मी तुम्हाला एक छोटा पण दाखवते. हे पण कोल्हापुरी साजमधलंच आहे. हे बघा, छोटंसं नेकलेस आहे, सुंदर दिसतं हे सुद्धा. हे लहान मुलीच्या पण गळ्यात घालू शकता तुम्ही आणि स्वतःला सुद्धा आपण घालू शकतो. हे बघा, असं सुंदर दिसतं. मला ना सर्दी झाली आहे, खूप सर्दी झाली आहे, त्याच्यामुळे जरासा माझा आवाज पण चेंज आहे आज. हे बघा, आता तुम्हाला एकदम भारी दाखवते. हे बघा, हा मी मिशोवरून मागवला होता. छान आहे, घालू शकतो आपण, काय हरकत नाही. पण हे ब्राईट खूप आहे, जास्त ब्राईट आहे, कारण याच्यामध्ये ब्ल्यू कलर जास्त आहे. हे बघा, असं काही नाही खराब दिसतो, पण हा जर तुम्ही अशी साडी नेसली या कॉम्बिनेशनमध्ये आणि त्याच्यावर जर तुम्ही हा हार घातला गळ्यामध्ये, खूप सुंदर दिसतो, अतिशय सुंदर. मी घालून बघितलेला आहे हा, पण आता फोटो नाही आहे माझ्याकडे याचा, असता तर मी तुम्हाला नक्की दाखवला असता, पण नाही आहे, मी याच्यावर फोटो नाही काढलेला. पण हा खूप सुंदर दिसतो. हा पण मिशोवरूनच मागवलेला आहे मी. हे बघा, थांबा एक मिनिट. आणि हे त्याच्यावरचे कानातले आहे, मोठे आहेत, ज्यांना चांगलं दिसतं मोठं कानातले वगैरे असं ब्रॉड ते घालू शकतात. मला जास्त करून ब्रॉडच गळ्यातले कानातले ते शोभतात, त्याच्यामुळे मी तसंच घालते मोठं मोठं. आता मी दाखवते तुम्हाला अजून एक नेकलेस जो मी मागवला होता. सॅकमधून मागवला होता I think, नाही सॉरी, हा पण तामिळनाडूवरून मागवलेला आहे. हे बघा, हा पण त्यांच्याकडूनच मागवलेला आहे. एकदम मोठा आहे, लक्ष्मीचं चित्र आहे याच्यावर, बघा किती सुंदर आहे. आणि हा तुम्ही ना हेवी मेकअप जेव्हा कराल किंवा घागरा वगैरे मोठा असेल, खूप हे असेल ब्राईट, त्याच्यावर तुम्ही हे घालू शकता. हे बघा, खूप सुंदर दिसतं गळ्यामध्ये हे पण. माझ्या मावस भावाने रक्षाबंधनाचं गिफ्ट केलेलं आहे. हे बघा, खूप सुंदर दिसतो हा पण.
याच्यावर मोठं मंगळसूत्र पण आहे, ते पण दाखवते तुम्हाला. जाऊ द्या, मंगळसूत्र ह्याच्यावरचं दाखवते. हे बघा, ते पण त्याच्यामधलंच आहे. याच्यावर तुम्ही मंगळसूत्र घालू शकता, मस्त सुंदर दिसतं सगळ्यातमध्ये. मला असं ब्रॉडच जास्त आवडतं वेअर करायला. आता तुम्हाला हे चांगलं नाही दिसणार माझा हा ड्रेस असल्यामुळे, पण हे साडीवर खूप सुंदर दिसतं. ते लांब झालं आहे खूप, मी बसली आहे खाली. हे बघा, हे बघा, मस्त दिसतं हे कलेक्शन. दाखवते तुम्हाला. हे बघा, अशी याची डिझाईन अशी आहे त्याची डिझाईन या मंगळसूत्राची. हे मंगळसूत्र मी असं जास्त वेळा घातलेलं आहे नुसतंच. ही ज्वेलरी दरवेळेस नाही घालू शकत, ही खूप जड आहे, म्हणजे ते जास्त असं सहन नाही होत जास्त वेळ. आणि त्यावर हे कानातलेत छान दिसतात एकदम. हा सुद्धा तामिळनाडूवरून मागवलेला आहे. तर हे जास्त करून तिकडूनच येतात आणि छान पण दिसतात आपण आपल्याला घातल्यावर. हे बघा, हे बघा, याच्यावर सुद्धा लक्ष्मीचं आहे, कारण हे लक्ष्मीचे असतात ना, हे जास्त करून तिकडेच चालतात. तर तुम्हाला घालून दाखवते हे पण. हे बघा, हे असं, आणि त्यावर हे कानातले. हे बघा, याच्यावर सुद्धा लक्ष्मी आहे. सुंदर दिसते हे सुद्धा. पण हे सगळे ना हेवी हेवी आहेत. हे तुम्ही असंच लाचा वगैरे याच्यावर या गोष्टींवर आपण घालू शकतो. हे असे आहेत.
आता जे आहे ते मी मागवलेलं आहे. मला इंस्टाग्रामवर एक ऑनलाईन लिंक दिसली होती, त्या लिंकवरून मी हे मागवलेले आहेत. आता ते त्याची लिंक काही सापडणार नाही, जर तुम्हाला पाहिजे असेल तरी पण काही उपयोग नाही आहे, ते सापडणार नाही. तर हे बघा, हा आहे त्यातला मोठा टेम्पलचा आहे, पण ती इंस्टाग्रामवर जी लिंक येतात ना त्यावरून मागवलेला आहे मी. हा असं अडकलं आहे. हा आहे मोठा. हे हे आहे ह्याचे काय म्हणतात बरं ह्याला, हे असतं, हे मोठं आहे आणि त्याबरोबरचं लहान आहे. तशीच डिझाईन आहे पण हे लहान आहे. तुम्हाला पाहिजे तर लहान घाला, पाहिजे तर मोठं घाला. हा प्रॉब्लेम खूप होतो गाईज याच्यामध्ये. हे बघा, तुम्हाला मी लहान वेअर करून दाखवते. मोठं फक्त असंच आहे, फक्त याच्यापेक्षा मोठं आहे. फुल येतं एवढी इथपर्यंत तरी येतं त्याचं इथपर्यंत. हे असं सुंदर दिसतं, तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, एकदम सुंदर दिसतं हे सुद्धा. याच्यावर झुमके आहेत कानातले, ते पण दाखवते. हे बघा, हे असे आहे कानातले, याचे घातल्यावर सुद्धा एकदम सुंदर दिसतात. हे माझ्या आईने मला घेतलेले, मला आणि माझ्या बहिणीला, आमच्या दोघींना घेतलेले. कारण माझ्या आईला खूप हौस आहे, माझ्या आईला, माझ्या मावशीला असं वेगवेगळं काही ना काही घेतलं ना, काही तिला त्यांना वाटलं की घ्यायचं की बुवा, तर त्या घेऊनच ठेवतात आमच्यासाठी. तर माझी आई तर इथे मी आईच्या जवळ असल्यामुळे ना, आई सारखं कुठे गेली, कुठे जायचं, काही दिसलं तिला ऑनलाईन तर ती पहिले म्हणते हे मागव श्रद्धा, हे मागव, छान दिसेल तुम्हाला. तिला पण खूप हौस आहे. म्हणतात ना, आई आहे तोपर्यंत आपली मजा आहे. त्यामुळे मी तर असंच म्हणेल, प्रत्येक जगातल्या प्रत्येकाच्या आईला भरपूर आयुष्य मिळो. आणि यासाठी नाही, पण प्रत्येकाला आपल्या आईची गरज असतेच, काही झालं तरी.
तुम्ही आता म्हणाल हिच्याकडे सगळं मावशीने आणि आईनेच दिलेलं आहे. मी ना हे काय घेत नाही, कारण ह्याच घेऊन देतात. काही घ्यायच्या आधी, काही घ्यायचं झालं, काही मला वाटलं असं घ्यावं तरी काही उपयोग नाही, आधीच एक घेऊन ठेवलेलं असतं, म्हणजे दिलेलं असतं मला मावशीने म्हणा आईने, मग असं गरज पडतच नाही काही मी घ्यायची स्वतः असं. त्याच्यामुळे मी काही एवढं आहे घेतलेलं आहे भरपूर, पण आता ते इतके जुने घेतलेले आहेत की आता ते तुम्हाला दाखवण्यासारखं पण नाही आहे, त्याच्यामुळे मी ते दाखवत नाही. हे सगळं मला मावशीनी आणि आईनी घेऊन दिलेलंच आहे आणि ते मीच मागवते कुठून. आई मला सांगते फक्त तुला हे मागव, तुला आणि श्वेताला, मला आणि माझ्या बहिणीला असं. जे काय माझ्याकडे होते हे जे काय माझ्याकडे नेकलेस होते, जे काय तुम्हाला दाखवू शकले मी, ते मी आज दाखवले आहे. हो आहे, अजून पण आहेत, पण काही तुम्हाला दाखवायच्या ह्याच्या नाही, काही खूप वापरून वापरून मी खराब पण केलेले आहेत. आता जे लेटेस्ट माझ्याकडे होते मी तुम्हाला ते दाखवले. आणि तुम्ही म्हणाल आता सगळं काय तुझ्या मावशीनीच आणि तुझ्या आईनेच दिलेलं आहे, असं काही नाही आहे. आता आम्हाला त्या दोघी जणी, आम्हाला आमच्या दोघींना काही घ्यायचा चान्सच देत नाही, कारण माझी आई पहिल्यापासून तिला हौस आहे की मग मुलींना सजवायचं, मुली छान दिसल्या पाहिजे वगैरे. आता तुम्हाला माहितीच आहे, आपली आई म्हणजे आपलं हौस पुरवणारी असते आपली. त्याच्यामुळे आई ज्यांच्याकडे आहे ना खूप लकी आहे. आणि सगळ्यांच्या आईंना, सगळ्यांच्या दुश्मनसुद्धा असले तरी त्यांच्यासुद्धा आयांना भरपूर आयुष्य मिळो, त्यांना त्यांच्या आईचं भरपूर, आई म्हणा वडील म्हणा. माझे वडीलसुद्धा 5 वर्ष झाले माझ्या वडिलांना, माझे वडील गेले. देव करो सगळ्यांच्या आईवडिलांना भरपूर आयुष्य मिळो, कारण ते आहेत म्हणून आपण आहोत. बाकी एवढंच बोलेल, अजून बोलायला शब्द नाही. आता जर मी बोलले ना तर मला खूप रडायला येईल, कारण माझ्या वडिलांचं मला राहून राहून त्यांची कमी खूप जाणवते. आता ते गेल्यापासून मला इतकं मी अशी इमोशन्स खूप माझे जास्त मी इमोशनल झाली आहे, कारण मला असं भीती वाटते की आपले आपले लोक आपल्यापासून लांब नको जायला काही झालं तरी. त्याच्यामुळे चला, ओके, it's okay, आपण इथेच संपवू हे. तर आता मी तुम्हाला नेक्स्ट टाईम दाखवते माझा मंगळसूत्राचं कलेक्शन, ते सुद्धा दाखवील तुम्हाला एक दिवस. आता साड्यांचं दाखवील, साड्या पण माझ्याकडे खूप छान छान आहेत. कदाचित त्या तुम्हाला असं, कारण किती वर्ष झाली त्या साड्यांना, आता माझं लग्न झालं 11 वर्ष, 11 वर्ष झालेल्या साड्या आहेत, 11 वर्षापूर्वी घेतलेल्या साड्या, कारण आणि 11 वर्षापूर्वीच्या पण आहेत, लेटेस्ट पण आहेतच, पण त्या कमी आहेत. 11 वर्षापूर्वीच्या पण छान छान साड्या आहेत माझ्याकडे, त्यासुद्धा तुम्हाला दाखवील, जे तुम्हाला नक्की त्याच्यासाठी व्हिडिओ करील. ओके, चलो, thank you. आणि माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा आणि स्किप नका करू, आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा तुम्हाला सांगते. आणि मला लवकरात लवकर सबस्क्रायबर्स वाढवायचे आहेत, माझे वॉच टाईम वाढवायचा आहे, माझे व्ह्यूज वाढवायचे आहेत, माझी सुरुवात आहे ना, तर तुम्ही सपोर्ट करा. ओके, चलो, bye guys, bye, good night.